जोड़ी क्या बनाई, सब रस्मों से बड़ी है जग में दिल से दिल की सगाई.
ए पूजा, काय हे? इथे पण तू तुझं थोतांड सोबत घेऊनच आलीस का? किती अजून देवदेव करणार आहेस? अगं जरा एन्जॉय कर.
तुला नाही समजणार आपल्या जीवनात ईश्वराची साथ किती गरजेची असते ती. जर देवावर श्रद्धा असेल ना तर आपण कोणत्याही संकटाला सामोरे जाऊ शकतो.
बस बस, माहिती आहे, सुरू ठेव तुझं.
काय ग, काय झालं?
अगं तू इथे काय बघतेस? मागं तर टायर पंक्चर आहे.
अरे ही गावातले लोक पण आहे ना, रस्त्यामध्ये काय काय टाकत असतात काय माहिती.
अगं तू चिडतेस कशाला? स्टेपनी असेल ना गाडीत?
अगं माझा नवरा एवढा आळशी ना की त्यांनी अजून स्टेपनीचं पंक्चर पण नाही काढलेलं.
माझ्या डॅडूला अशी नको बोलू. माझ्या डॅडू असताना एका मिनिटात गाडी चालू केली असती.
हो, डॅडूची लाडकी.
मम्मा, डॅडूला फोन कर ना.
आरोही, कीप क्वाइट.
मी करणार. रेंज नाहीये.
मम्मा, आता आपण पिकनिकला कसे जाणार?
येत आहे.
नको मला ते शिकारीला जा, मला भूक लागली. मला ताज लुसलुशीत मांस खायचे. यांना कशाला ठेवलं इथं?
हे दोघं आपलं गळ आहेत. गळ टाकून मोठी शिकार करायची असते. गळाचे मासे खायचे नसतात. आणि मासे इकडेच येत आहेत.
आरू थांब, पळू नकोस. जंगल आहे, आपलं गार्डन नाही.
मला अजूनही काहीतरी चुकीचं वाटतंय. तिकडे धोका आहे, आपण नको जायला.
अगं तिकडे नको, मग आपण जायचं कुठे? आपल्या बरोबर आपली लहान मुले आहेत, मग रात्रीचं का रस्त्यावर झोपायचं आपण?
मला असं वाटतं आपण लवकरात लवकर सेफ जागा शोधायला हवी.
एक्सक्यूज मी, कुणी आहे का?
जा रे पिल्लांनो, बघा बाहेर कोण आलंय ते.
अरे खबरदार, काय सांगाल तर.
एक्सक्यूज मी, कुणी आहे का?
कोण आहे?
आम्ही पुण्यावरून आलोय, आमची गाडी बंद पडली आहे. घरात कुणी मोठा आहे का?
येऊ दे रे आत.
जेवण आलं, जेवण आलं.
बोला.
रात्र खूप झाली आहे, आज रात्रीपुरते तुमच्या घरात राहू द्याल का प्लीज?
दादा, आम्ही सकाळी लवकर निघून जाऊ, रात्रीपुरते राहू द्या ना प्लीज. आमच्यासोबत लहान मुले आहेत.
इतक्या रात्री या जंगलात कुठे जाणार तुम्ही? तुम्ही इथेच राहा. काय ग, राहू दे ना.
हो ना, नाहीतरी आम्ही आमच्या शिकारीची वाटच बघत आहोत.
हं? म्हणजे?
सोबतची म्हणायची तिला. आमच्या मुलांना पण सोबत होईल ना. चला आत या, तुम्हाला तुमची रूम दाखवतो.
आज कोणाची तरी मज्जा आहे.
ही लोक एवढी विचित्र दिसतात. आपण खरंच जायला पाहिजे का आतमध्ये? आपल्यासोबत लहान मुलं पण आहेत.
आपल्यापुढे दुसरा पर्याय पण नाहीये. आजची रात्र काढूया तिथे. चला.
अगं जा, पाहुण्यांसाठी काहीतरी खायचं बंदोबस्त कर.
पाहुण्यांना खायला दिला तर आपण काय खायचं?
बास, आधी आधी जेवण पाहुण्यांचं, मग आपलं. त्यांचं पोट भरल्याशिवाय आपल्याला कसं पोटभर मिळेल?
आम्ही आमचं जेवण आणलंय, तुम्ही त्रास नका घेऊ प्लीज.
भैरू, भैरू, काजल, प्रियंका उठा, मला कुठे गेली? सानू, सानू, तुम्ही इथं काय करताय सगळे?
आणि तुम्ही बाहेर का आलात? ही काय वेळ आहे का यांच्यासोबत खेळायची?
काय झालं बाळांनो? संध्याकाळचं तुम्ही घाबरले दिसताय, काय झालं?
हरवलीत आहे ती पोरं. दोन आठवड्यापासून आमच्या सोबतच राहत आहेत. काळजाच्या तुकड्यासारखा जपलाय आम्ही यांना. शहरात कळवलंय ह्यांना, कधी ह्यांचे आई वडील घ्यायला येतील. तुम्ही दोघं काय करताय? चला आज चला चला चला.
मम्मी, आम्हाला खूप भीती वाटतेय.
बेटा घाबरू नको, आपण सकाळ झाली की इथून निघून जाऊयात. हा,
ती मुले आम्हाला इथून निघून जायला सांगत होती.
काय?
हो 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 मम्मी, ती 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 मुले आम्हाला बोलत होती इथून निघून जावा, नाहीतर
नाहीतर काय बेटा?
तेवढं तुम्ही आले, तुमच्या मागे हे डेंजर काका आले आणि पळून गेले.
आपण शंभर नंबरला कॉल करू, इथं काहीतरी गडबड वाटतीये. नाही लागत आहे कॉल.
चला आपण आपल्या बॅगा भरू आणि इथून निघू.
चला चला लवकर चला.
चला.
सानवी, भैरवी, मम्मा लवकर या. सोडा सोडा ना, सोडा ना, सोडा.
तुम्ही किती आरडाओरडा केला तरी मी तुम्हाला सोडणार असं तुम्हाला वाटतं? ओरडा, अजून ओरडा.
कोणी आहे का आत? हे बघा, दार उघडा, आम्ही पोलीस आहोत. मी मी इथली एरिया इन्चार्ज इन्स्पेक्टर दुर्गा. या ठिकाणाहून कोणी शंभर नंबरवर फोन लावला होता का?
हो हो, मीच केला होता.
कदाचित नेटवर्क प्रॉब्लेममुळे फोन लागला नाही, पण तुमचं लोकेशन ट्रेस झालं होतं आणि पेट्रोलिंग करताना आम्हाला एक कार बंद अवस्थेत आढळली.
हो हो
I hope ती तुमचीच असावी.
हो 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 मॅम, ती बंद पडलेली कार आमचीच आहे. इथे खूप विचित्र प्रकार घडतात, आम्हाला काहीच कळत नाही. पहिले तुम्ही आम्हाला इथून बाहेर काढा, आम्ही तुम्हाला सगळं काही सांगतो.
ठीक आहे, काळजी करू नका. तुमचं सामान घ्या आणि माझ्या मागोमाग या.
Thank you ma'am.
I C, मला वाटलंच, म्हणूनच तुमचं लोकेशन ट्रेस करत करत आम्ही इथपर्यंत आलो. माझ्या गाडीत हवा भरायचा पंप आहे, तुम्ही टायरमध्ये हवा भरा आणि आता इथे अजिबात थांबायचं नाही. पुढे पंधरा किलोमीटरवर एक गाव आहे, तुम्ही तिथे तुमच्या गाडीचं पंक्चर काढा.
Thank you so much madam. पण एक विचारू?
बोला.
तुम्ही मघापासून म्हणताय की आम्ही आलो आम्ही आलो, पण तुमच्यासोबत कोणीच नाहीये. म्हणजे राग नका मानू, पण जंगलामध्ये फिरताना एकटीला भीती नाही वाटत?
ड्युटीवर येताना मी भीती घरी ठेवून येते आणि आम्हाला पोलीस ट्रेनिंगमध्ये शिकवलं जातं की कुठल्याही परिस्थितीला तोंड द्यायचं, घाबरायचं नाही. Come on, hurry up.
Madam madam एक सेल्फी काढू का प्लीज?
हो.
आमच्याही लक्षात राहील तुमच्यासारख्या धाडसी पोलीस ऑफिसर सोबत आमची काहीतरी भेट झाली होती.
हे साईडला घे,
ए येऊ देत, घे इकडं.
साईडला घे. मॅडम लायसन दाखवा, लायसन दाखवा.
काय झालं साहेब? काय झालं?
या खाली या, मॅडमशी बोलून घ्या. या खाली या पटकन.
काय झालं मॅम?
कुठून आलात तुम्ही? कुठे निघालात? काय हे कसं शक्य आहे? तुमची काहीतरी गफलत होतीये.
हे बघा मॅडम, गफलत कशी असेल? आम्ही फोटोही काढला त्यांच्यासोबत.
कुठे आहे ती?
मॅम, मी खरंच बोलतेय, आम्ही खरंच त्यांना भेटलो. त्यांनीच आम्हाला रस्ता दाखवला. त्यांच्यामुळेच आम्ही इथपर्यंत येऊन पोहोचलो.
कुठे दिसतेय ती तुम्हाला? इन्स्पेक्टर दुर्गा आमच्या युनिटचीच ऑफिसर होती. दोन महिन्यापूर्वी पेट्रोलिंग करताना अचानक ती गायब झाली. कुणालाच माहीत नाही कुठे गेली ती. तिची डेड बॉडी पण नाही सापडली. पण मला आनंद आहे, अशा प्रकारे का होईना तिने आपलं अस्तित्व सिद्ध केलं. आता मी तिच्या मुलांना सांगू शकेल की we all are proud of you.
Ma'am, खरं तर तुम्ही जे काय सांगताय त्यावरती विश्वास बसत नाहीये, पण जर असं असेल तर दुर्गा मॅडमचे आम्ही खूप आभारी आहोत की त्यांनी तुमच्यापर्यंत आम्हाला सुखरूप आणून सोडलं, आणि तुमचे खूप आभारी आहोत की तुम्ही आम्हाला आतापर्यंत नीट गाईड केलं. काय आम्ही तुमच्यासोबत एक सेल्फी काढू शकतो?
हो चालेल ना.
बाय. काय आयडियल पर्सन होत्या ना त्या दुर्गा.
हो ना.
त्या तन्मय मॅमचा फोटो काढलाय ना, बघ त्या आहेत का?
हो आहेत आहेत.
मागे बघ बरं, त्या तन्मय मॅमची गाडी कुठे?